मराठीच्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. अ, मागील काही दिवसापासून नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गाच्या संदर्भात अ, महाराष्ट्रामध्ये वातावरण तापलेलं आहे. त्यातच अ, धाराशिव जिल्ह्यामध्ये मागील दोन दिवसापासून शक्तीपीठ बाधित शेतकऱ्यांनी मोठा आक्रोश केलेला आहे. धाराशिव जिल्ह्यातील अ, तुळजापूर तालुक्यातील वानेवाडी या गावामध्ये काल शक्तीपीठच्या संयुक्त मोजणीचा कार्यक्रम अ, प्रशासनानं राबवला होता, परंतु अ, बाधित शेतकऱ्यांनी त्याला मोठा विरोध केला आणि अ, पोलिसी बळाचा वापर करून शेतकऱ्यांचा विरोध अ, हाणून पाडण्याचा प्रशासनानं प्रयत्न केला आणि त्याच्यामधून अ, मोठा वाद निर्माण झालेला आहे. आज बाधित शेतकऱ्यांनी अ, धाराशिवचे जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन अ, शक्तीपीठ अ, बाधित जे शेतकरी आहेत त्यांनी त्यांच्या वेदना प्रशासनाला सांगितलेल्या आहेत. धाराशिव जिल्ह्यातून मोठा विरोध होत आहे शक्तीपीठ महामार्गाला. माझ्यासोबत काही बाधित शेतकरी आहेत. हा विरोध त्यांचा नेमका कशासाठी आहे, अ, शेतकऱ्यांच्या नेमक्या भावना काय आहेत हे आपण अ, त्यांच्याकडून जाणून घेऊया. अ, तुमची किती जमीन शक्तीपीठमध्ये जाते आहे?
माझ्या कुटुंबातील दहा एकर क्षेत्र या महामार्गात जाते आणि वैयक्तिक माझं जवळपास सहा एकर जाते.
अ, शक्तीपीठ महामार्ग हा दोन हजार चोवीसच्या फेब्रुवारीपासून तुमचा विरोध कायम आहे. नेमकं तुमचं म्हणणं काय आहे बाधित शेतकरी म्हणून?
लोकसभेच्या निकालानंतर शक्तीपीठ महामार्गामध्ये झालेला पराभव सत्ताधारी पक्षाने लक्षात घेऊन विधानसभेपूर्वी शक्तीपीठ महामार्ग तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी रद्द केला असं जाहीर केलं. परंतु विधानसभा निवडणुका झाल्यावर अवाजवी बहुमत मिळाल्यानंतर परत आणखीन पहिल्याच कॅबिनेटच्या बैठकीमध्ये त्यांनी शक्तीपीठचा महामार्ग करण्याचं बोलून दाखव, म्हणजे आत्ताच्या मुख्यमंत्री साहेबांनी, म्हणजे जवळपास निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आम्ही शेतकऱ्यासोबत आहोत असं दाखवून शक्तीपीठ महामार्ग रद्द केला असं जाहीर केलं. परंतु आता आणखीन चालू केलं आहे त्यांनी. दोन वर्ष झाला आमचा संघर्ष या महामार्गाविरोधात चालू आहे. नेमका आम्हाला हा महामार्ग शेतकऱ्यावर का लादला जातो हेच कळत नाही. वारंवार शासन किंवा शासनातील घटक, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, सांगतात की शेतकऱ्याचं शासन आहे, आम्ही कर्जमाफी करू म्हणून सांगितलं होतं, लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देऊ म्हणून सांगितलं होतं, परंतु हे शासन बोलतं एक, करतं एक आणि दाखवतं तिसरंच. मला सांगा, शेत हमी भावाचं बोलतेत, सोयाबीनला हमी भाव दिला का? नाही दिला. का दिला नाही? असे शेतकऱ्याच्या जिव्हाळ्याचे विषय बाजूला ठेवून फक्त कॉन्ट्रॅक्टर व्यावसायिक धार्जिने हा शक्तीपीठ महामार्ग शेतकऱ्यावरती का लादला जातोय हा मोठा प्रश्न आहे आमच्या पुढे पडलेला. आणि आमचा विरोध या महामार्गाला कायमच आहे आणि राहील. कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही ग्राउंड लेवलला कुठलंही काम करू दिलं नाही जाणार नाही.
अ, तुमची काय मागणी आहे बाधित शेतकरी म्हणून शक्तीपीठच्या संदर्भात?
माझी जमीन साडेतीन एकर जाते. माझं नाव मोहन बाबुराव भडाळे आहे. तर ही जर जमीन गेली तर माझ्या अ, कुटुंबावर उपासमारीची वेळ येते. तर हे होऊ नये, आमचा कायम विरोध राहणार आहे याच्यामध्ये.
अ, प्रशासनामध्ये आणि शेतकऱ्यांमध्ये अ, योग्य संवाद होत नाही. जमीन अ, भूसंपादन करताना अ, पोलिसी बळाचा वापर होतोय असाही शेतकऱ्यांचा आरोप आहे. तुम्ही आता जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतलेली आहे, नेमकी काय चर्चा झाली, तुमची काय मागणी आहे?
आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं की जी तुम्ही आता जे सक्तीचं मोजणी करत आहात ती मोजणी तात्काळ थांबवावी आणि जो शेतकऱ्यावर तुम्ही अन्याय करत आहात तो तात्काळ थांबवावा. काल तुळजापूर तालुक्यामध्ये वाणेवाडी या गावामध्ये शेतकऱ्यांनी विनंती करून सांगितलं की आमची आमची जमीन शक्तीपीठला द्यायची नाही, तुम्ही आमच्या शेतात येऊ नका आणि मोजणी करू नका, हे विनंतीपूर्वक सांगितलं होतं. पण शासनानं गृह खात्याचा एक म- बळाचा वापर करून शेतकऱ्याच्या शेतकऱ्याला जीपमध्ये घालून त्याच्या मुलाला दमदाटी करून एक फरफडत नेऊन अशा प्रकारे की अशी वागणूक दिली की हुकुमशाही कशी असते, आम्ही जे पिक्चरमध्ये बघितलं ते काल लाईव्हमध्ये बघितलं. त्याच्यामुळं आम्हाला इतकं दुःख वाटलं की येणारा काळ कसा असेल आमच्यासाठी आणि सरकार कोणासाठी जगतं आहे आणि शेतकऱ्याला कशा पद्धतीने वागणूक देतं आहे ह्याचं आम्हाला दुःख वाटलं. त्याच्यामुळं आम्हाला एकच सरकारला विनंती करायची की हा जो शेत शक्तीपीठ तुम्ही करायला लागलात, शेतकऱ्याची परवानगी नसताना का करायला लागलात, शेतकरी नकार देत आहे तरी तुम्ही का लादायला लागलात आमची. त्याच्यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं की शेतकऱ्याची परवानगी नाही आणि तुम्ही शक्तीपीठ लादायला लागलात. एक विनंती म्हणून आम्ही सांगितलं की हा शक्तीपीठ तुम्ही धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सांगितलं की हा शक्तीपीठ तुम्ही रद्द करावा आणि जो तुम्ही जुलै महिन्यात प्रोग्राम राबवलेला आहे तो कदापि होऊ देऊ नका, शेतकऱ्याला विरोध राहील.
अ, मागच्या वर्षी शक्तीपीठची अधिसूचना निघाल्यानंतर काही शेतकऱ्यांनी बऱ्याच शेतकऱ्यांनी हरकती नोंदवल्या होत्या, त्याची दखल घेतली का नाही शासनाने?
सात मार्च दोन हजार चोवीसला अधिसूचना काढण्यात आली. त्या अधिसूचनेनंतर आम्ही अठरा जूनला मोठं आंदोलन केलं. अधिसूचना निघायच्या आत पंधरा दिवस आम्ही हरकती दिल्या. त्याच्यामध्ये आम्हाला एस डी एम साहेबांनी तत्कालीन एस डी एम साहेबांनी सांगितलं की आम्ही त्याच्यावर सुनावणी घेतल्यानंतर आम्ही पुढला प्रोग्राम करू. पण त्यांनी आत कदापि तसला विषय काय न केलता डायरेक्ट मोजणी केली. सीमांकनचा विषय तर घेतलाच नाही आणि डायरेक्ट मनु मनुष्यबळाचा विषय असेल किंवा हुकुमशाहीचा विषय असेल, हे सरकार शासनाच्या विरोधाची भूमिका घेऊन करत आहे. श- श- शेतकऱ्याची कळवळ दाखवायचा विषय आहे वेगळा आणि शेतकऱ्या डोळ्यात पाणी आणून जर ही शेत शक्तीपीठ करत असेल तर ही शेतकरी कदापि हा शक्तीपीठ होऊ देणार नाही.
काय भूमिका आता शेतकरी म्हणून?
शेतकरी म्हणून माझी भूमिका एवढीच आहे साहेब, सरकारला मी एवढं सांगू इच्छितो की मला शेत आहे चार एकर, त्यातलं तीन एकर शेत माझं ह्या महामार्गामध्ये जातं आहे. हे तीन एकर शेत गेल्यानंतर माझ्या कुटुंबाचा आणि माझा संपूर्ण उदरनिर्वाह करण्याचा जे काय साधन आहे ते साधनच माझं सगळं संपत आहे. त्याच्यामुळं आमचा धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा ह्या शक्तिपीठ महामार्गाला आजपर्यंतही विरोध होता आणि इथून पुढेही कायमपणे विरोध राहणार.
अ, बळीराजावरती बळाचा वापर करून जमीन त्यांची भूसंपादित केली जाते असा तुमचा आरोप आहे. काय नेमकं पोलीस काय करतात?
पोलीस काय करतात म्हणजे पोलीस प्रोटेक्शन घेऊन हे शक्तीपीठ महामार्गाचे लोक सीमांकन करायला येत आहेत सध्या. तो आम्हाला शक्तीपीठ महामार्ग नकोच आहे. मग शासन पुन्हा शक्तीपीठ महामार्ग करत आहे हे शासनानं आम्हाला हे करावं अगोदर. सध्या जो रोड चालू आहे तुम्हाला नागपूर रत्नागिरी नागपूर तो रोड आहे ना चालू तुम्हाला, मग शक्तीपीठ महामार्ग कशासाठी कुणासाठी करता शक्तीपीठ महामार्ग? सात पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा विरोध आपलं सॉरी बारा जिल्ह्यातल्या शेतकऱ्याचा विरोध असताना हे शक्तीपीठ महामार्ग कुणासाठी करतात? शेतकऱ्यासाठी करतात का धनदांगड्या गुत्ते कॉन्ट्रॅक्टसाठी करतात हे आम्हाला कळण्यात गेले. त्यासाठी आम्हाला शक्तीपीठ महामार्ग नकोच आहे. पहिल्यापासून आम्ही मा मागणी तीच आहे, शक्तीपीठ महामार्ग नको आहे. आणि इथून पुढे आमची मागणी राहील की शक्तीपीठ महामार्ग हा रद्दच केला पाहिजे, नकोच आहे आम्हाला.
आज तुम्ही जिल्हाधिकारी यांची भेट घेतलेली आहे, तुम्ही पोलीस प्रशासनालाही तसं एक पत्र दिलेलं आहे, तर आता जिल्हाधिकाऱ्यांकडे तुम्ही काय मागणी केलेली आहे?
आम्ही फक्त मोजणी बंद करावं मागणी केली. हे पुढचा जुलैमधला प्रो प्रोग्राम आहे, जून जुलैचा प्रोग्राम, तो रद्द करावा हे मागणी आम्ही जिल्हाधिकारी केले आहे. आणि पोलीस प्रोटेक्शन पोलीस अधीक्षक साहेबांना आम्ही पत्र दिले की आम्ही शेतकऱ्यांना आम्हाला पोलीस प्रोटेक्शन पाहिजे, कारण शासन पोलीस प्र पोलीस प्रोटेक्शन घेऊन मोजणी करायला आहे आणि रेखांकन करायला आहे, त्यासाठी आम्हाला कोण आहे म्हणून आम्ही पोलिसांना मागणी केली.
अ, मावेजाच्या संदर्भात जे शेतकऱ्यांना जो मावेजा मिळणार आहे त्या संदर्भात सुद्धा शेतकऱ्यांना विश्वासात घेतलं जात नाही असं तुमचं म्हणणं आहे.
आमचं तसं काहीही म्हणणं नाही. आमचं शेतकऱ्याचं स्पष्ट म्हणणं आहे की जमीन हा आमचा काळीज आहे, आम्ही शेतीशिवाय जगू शकत नाही. तुम्हाला तर माहिती आहे आता सध्या धंदा नोकरीची किती अवस्था आहे, किती सुशिक्षित बेरोजगार महाराष्ट्र राज्यात बेकार आहे ते. तरी ही घरची जमीन खाऊन जर खाण्यासाठी जर शासन जमीन राहू देत नसेल तर जगायचं कशासाठी? आणि शासनानं जमिनी घेऊन शासनानं करायचं काय? हे युवक जर रिकामे जर शेती करत नसतील, नोकरी नसतील तर त्यांनी काय करायचं भविष्य? शासनाने त्याचा काय बंदोबस्त केला आहे का? असं आमचं म्हणणं आहे. आणि आम्हाला शंभर टक्के जमिनी द्यायच्या नाहीत. शासनानं शेवटपर्यंत आमच्या रक्ताचा प्रत्येक थेंब जोपर्यंत आम्ही जिवंत आहे तोपर्यंत आम्ही ह्या गोष्टीला विरोध करत जा. शासनाला कितीही ताकद लावायची तेवढी लागू शकता. त्यांचा हुकुमीशाहीचा मार्ग आहे. आणि रा आंबेडकरांनी राज्यघटनेत असे स्पष्ट दिलं आहे की तुम्ही उपोषण करून तुमच्या राजकीय लोकशाही मार्गाने आंदोलन करू शकता आणि शासन कोणत्या थराला जाऊ शकते आम्ही ते बघणार आणि आम्ही शेवटपर्यंत आंदोलनाचा हत्यार घेऊन रिंगणात उतरणार आणि होऊच देणार नाही. शासनानं काहीही करू द्या.
काय भूमिका असेल तुमची आता शेतकरी म्हणून?
शेतकरी म्हणून एकच भूमिका राहील की शक्तीपीठ हा महामार्ग हा रद्दच झाला पाहिजे. कारण त्याच्यासाठी की धाराशिव जिल्ह्यात बरेच म्हणण्यापेक्षा अल्पभूधारक शेतकरी असताना सुद्धा बऱ्याच शेतकरी भूमिहीन होण्याच्या मार्गावर आहेत. तर शासनाने त्या शेतकऱ्यासाठी जगण्याचा जो उपाययोजना आहे किंवा ज्या प्रकारे शे शेतकऱ्याला जगायची एक भूमिका सांगितली जाईल, ती भूमिकाच नाही ना. शेतकरी कमीत कमी काय नसलं काम तर कमीत कमी स्वतःची शेती करून तर जगू शकतो. पण आता तुम्ही पूर्णच भूमिहीन जर केलं तर ते शेतकऱ्यांनी जगायचं काय? तर अशी जर तुमची भूमिका हीच ठाम जर असेल तर शेतकऱ्याला आत्मदहनाचा परिणाम प परवानगी द्यावी, नसेल तर आत्महत्येचा, सामूहिक आत्महत्येचा इशारा म्हणण्यापेक्षा परवानगी द्यावी. आम्ही आहे ते शासनाच्या दारात योग्य तो निर्णय घेऊ, जर तुमची हीच ठाम भूमिका असेल शासनाची तर.
धाराशिव जिल्ह्यातील एकोणीस गावातून चारशे पन्नास हेक्टरपेक्षा अधिक जमीन ही शक्तीपीठ महामार्गामध्ये अ, भूसंपादित केली जाणार आहे. संयुक्त मोजणीचा कार्यक्रम प्रशासनानं जाहीर केलेला आहे. त्यानुसार जुलै महिन्यामध्ये धाराशिव जिल्ह्यातील एकोणीस गावांमध्ये अ, संयुक्त मोजणी होणार आहे आणि याच मोजणीला शेतकऱ्यांचा तीव्र विरोध आहे. आज शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन ही मोजणी करू नये अशी विनंती केलेली आहे. आज देखील तुळजापूर तालुक्यातील वाणेवाडी शिवारामध्ये संयुक्त मोजणी करत असताना एका बाधित शेतकऱ्याला हृदयविकाराचा झटका आला. त्यामुळे ही परिस्थिती गंभीर होत चाललेली आहे. पोलीस बळाचा वापर करत आहे असा शेतकऱ्यांचा आरोप आहे. यावर आता प्रशासन काय निर्णय घेतं हे पाहावं लागेल, परंतु शक्तीपीठचा प्रश्न मात्र धाराशिव जिल्ह्यामध्ये चिघळणार आहे.